नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याच्या वतीनं karad येथे श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराची सांगता 24 डिसेंबर रोजी महासभेचे कार्याध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेबांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. karad तासगाव रस्त्यावर कार्वे नाक्याजवळ असणाऱ्या महाविहारात दिनांक 14 डिसेंबर ते 24 डिसेंबर दरम्यान सातारा जिल्ह्यातील महिला उपासिका शिबिर, समता सैनिक दल शिबिर व श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. बौद्ध उपासक उपासिका या शिबिरात सहभागी झालेले आहेत. महासभेच्या वतीने सन 2000 पासून या शिबिराचं आयोजन करण्यात येत असून हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याच्या विद्यमाने सन 2000 सालापासून आज अखेर ही धम्म परिषदेचं आपण आयोजन करत आहोत. आताची ही धम्म परिषद आपली 25वी धम्म परिषद आहे. 14 डिसेंबर 2024 ते 24 डिसेंबर 2024 अखेर ही चालणारा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये सातारा जिल्हा सर्व तालुके 11च्या 11 तालुके सहभाग घेत आहेत. या कार्यक्रमासाठी आपण श्रामणेर संघ बसवलेला आहे महाविहारामध्ये. श्रामणेर संघाच्या माध्यमातून आणि 25 जिल्ह्यातील 25 गावांमध्ये महिला उपासिका शिबिरांचं सुद्धा आपण आयोजन केलेलं आहे. बाबासाहेबांना अभिप्रेत असणारं समता सैनिक दल हे उभं करत असताना या समता सैनिक दलाचं सुद्धा शिबिर आपण कराडमध्ये या ठिकाणी 21 तारखेपासून 21/12 ते 22/12 अखेर आपण 2 दिवसाचं समता सैनिक दलाचं प्रशिक्षण आयोजित करत आहोत. माझी सातारा जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांना कळकळीची नम्रतेची विनंती आहे, या रौप्य महोत्सवी वर्षाच्या धम्म परिषदेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून संस्थेला उपकृत करावे आणि बाबासाहेबांनी दिलेली संस्था ही संस्था प्रगतीपथावर आणण्यासाठी आपला सर्वांचं योगदान लाभावं हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय.
रौप्य महोत्सवी श्रामणेर शिबिराची सांगता 24 डिसेंबर रोजी डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून जिल्ह्यातील जास्तीत जास्त उपासक उपासिकांनी उपस्थित राहावं असंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. YZ India TV, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.